सावणे नगर परिषदेसमोर एक ऐतिहासिक महिला मोर्चा पार पडला आम आदमी पार्टी सावनेरच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सावनेर, सावनेर शहरातील खराब रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी करण्यात आला या महिलांनी आपल्या आवाजाच्या शक्तीने सावनेरच्या रस्त्यांच्या समस्यांना सरकारच्या काळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला ऑगस्ट रोजी नगर परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी शहरातील रस्त्यांच्या स्थितीबाबत एक निवेदन आम आदमी पार्टीचे पंकज कुमार घाटोडे यांच्याकडून सादर करण्यात आले होते या निवेदनात शहरातील खराब रस्त्यावर मुरून टाकण्याची विनंती करण्यात आली होती तसेच शहरातील रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट गुरांच्या प्रश्नाबाबतही उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली होती ज्यामुळे वाहतूक आणि पाच जीव धोक्यात हो येत आहे अधिकाऱ्यांनी मुरून टाकण्याचे काम चालू असल्याचे सांगितले होते परंतु आम आदमी पार्टीने केलेल्या पाहणीत असे आढळले की कोणत्याही ठिकाणी मुरून टाकलेले दिसत नाहीत आणि मोकाट गुरे सुद्धा रोडवर त्याच परिस्थितीमध्ये दिसत आहेत आज महिलांनी मोर्चामध्ये साबील होऊन नगर परिषदेसमोर हल्लाबोल केला आम आदमी पार्टीकडून स्मरण नेतृत्वाखाली श्री कलेसर यांना सादर करण्यात आले जटाशंकर मधील महिलांनी आपल्या समस्या श्री कलेसर यांच्या पुढे मांडल्या आणि तातडीने त्यावर उपाययोजना करण्याची मागणी केली महिलांनी स्पष्ट केले की पुढील सात ते आठ दिवसात रस्त्यावरील खड्ड्याची योग्य दुरुस्ती न झाल्यास आम आदमी पार्टीकडून चिखल आंदोलन करण्यात येईल आता शहरातील लोकांना या आंदोलनाचा किती प्रतिसाद मिळेल आणि सावनेर नगर परिषद त्यावर कोणते पाऊल उचलते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे एक ऑगस्टला आम्ही आम आदमी पार्टीकडनं इथे निवेदन दिलं होतं की सावनेर क्षेत्रातल्या रस्त्यांची हालत खूप गंभीर आहे आणि त्याचं लवकरात लवकर आपण दुरुस्तीसाठी प्रयत्न करावा या संदर्भात आपण इथे एक निवेदन दिलेलं होतं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की सा ते सात दिवसाच्या आतमध्ये आपण ते कम्प्लीट होईल बा म्हणून परंतु सात दिवसाच्या आत ते कंप्लीट न झाल्यामुळे आम्हाला पुन्हा हे स्मरणपत्र आणि एक अर्ज तसेच गावकऱ्यांची जे काही समस्या आहेत त्यांनी स्वतः त्या बोलून दाखवल्या त्यांना ज्या प्रत्येक मोल्ल्यामध्ये जे काही आता सध्या प्रॉब्लेम्स चालू आहे त्याच्याबद्दल सगळ्यांनी खंत निर्माण केली एवढे एवढे दिवस जाऊनसुद्धा त्यांच्या मोहल्यामध्ये कधीही मुरमुची गाडी आलेली नाही आणि खूप मोठे मोठे गड्डे त्यांच्या घरासमोर पडलेले आहे हे आम्ही थोडं लावडली जटाशन लॅआउटमध्ये आम्ही सात वर्ष झाले राहायला आलो तेव्हापासून तिथे कोणतीच होय नाही आहे नाली पण अशीच गळबगड पोसरत आहे आणि पुन्हा त्याला वास येतो आणि इकडे रस्ते खूपच खराब होऊन गेले आहे पावसामुळे आणि असे गड्डे पडले आम्हाला असं घरी येताना खूप प्रॉब्लेम होते का कसं जायचं पाहिजे आणि असं खूप वाईट वाटते आता आमची दखल यांनी घ्यावी सात वर्ष झाले नाही तर आम्ही बारा वर्षापासून दखल जर घेतली नाही झाली नाही गेली एरियामध्ये म्हणजे गव्हर्नमेंटची कोणतीच सुविधा नाही आहे नाही रस्ते आहे नाही नाल्या आहे आणि नाही नळ आहे कोणत्या सुविधा आम्हाला लागू नाही तरी टॅक्स भरपूर येत आहे त्यामुळे काहीतरी नगर, नगर परिषद पर हो सर्व सर्व आहे असल्यावरही इतकं टॅक्स भरल्यानंतरही आम्ही चार वर्ष झाले पाच वर्ष झाले टॅक्स रेग्युलर भरत आहोत हो। तरी पण आमच्याकडे कोणतीही सुविधा अवेलेबल झाली नाही अजूनपर्यंत साधे रस्ते सुद्धा सुधारलेले नाहीये पाणी भरलं आहे मुलांना शाळेत जायला खूप त्रास होता चिखल त्यांच्या कपड्यावर आणि जर आता जर आमचा घर झालेला नाही तर आम्ही आता समोर चालून चिखल आंदोलन करण्याचा पूर्ण बंदोबस्तमध्ये तयार आहोत जर नगर परिषदने जटाशंकर महालक्ष्मीनगर कटवा माता मंदिर स्वराज टाउन टंकी या या मोल्ल्यामध्ये कोणत्याही प्रकारची जर मुरुम मुरुम टाकलेला नाही रो रोड दुरुस्ती केलेली नाही तर या सावनेर सावनेर तालू, सावनेर शहर नगर परिषद चिकल आंदोलन करने असे या ठिकाणी नगर परिषद युवराज मेशराव स्टार महाराष्ट्र न्यूज माग